आता मला इथे भीती चार चौघांची होती का? तर नाही, मला माझीच भीती होती. व्लॉग्स बनवले, वेट केले, ते एडिटिंग. एक ठराविक विषय निवडून त्याविषयी म्हणत मी सगळे व्हिडिओ डिलीट केले. सगळं ठणठण गोपाळ. सगळ्यांच्या गप्पा टप्पा अपिश काय मला जमणार आहे? हाय, मी hervintage.soul. गोष्ट आहे साधारण 2017-18ची. नुकतीच यूट्यूबची साथ सगळीकडे पसरली होती. साथ लाट. <laughs> ओके, सो त्यात मलाही थोडं इन्स्पायर व्हायला झालं होतं आणि असं वाटलं होतं की आपणही व्हिडिओ बनवायला स्टार्ट करूयात. थोडीशी हिंमत गोळा केली आणि मीही काही व्लॉग्स बनवले, व्हिडिओज बनवले, व्हिडिओ शूट केले, ते एडिटही केले. बट देवा शपथ, त्यांना पोस्ट करायची हिंमत माझी कधीच झाली नाही. आज करू पोस्ट, उद्या करू पोस्ट असं म्हणता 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 लॉकडाऊन लागलं आणि फोनची स्टोरेज फुल होत म्हणत मी सगळे व्हिडिओ डिलीट केले. आता मला इथे भीती चार चौघांची होती का? तर नाही, मला माझीच भीती होती. हो, जे काही व्हिडिओज मी शूट केले आहेत, एडिट केले आहेत, ते मला आवडायचेच नाही आणि त्यामुळे मी जे काही माझं छोटं मोठंसं काम आहे किंवा जो काही माझा प्रयत्न आहे तो मी इतरांकडे दाखवायचा प्रयत्न कधीच केला नाही. पण एके दिवशी मी माझा नमुना चार चौघांसमोर सादर केला. म्हणजे माझ्या सोशल मीडियावर मी एक व्हिडिओ पोस्ट केला आणि तो चार चौघांना आवडला. त्यानंतर सगळं ठणठण गोपाळ. माझ्या अनेक आठवणी, गप्पा आणि किस्से ह्या सगळ्या माझ्या मनातच राहिल्या. आपण आज करू पोस्ट, उद्या करू पोस्ट म्हणता म्हणता कित्येक दिवस गेले, वर्षही संपले. त्यात मी एखाद दुसरा नमुना सादर केलाय, अगदीच नाही असं नाहीये, पण कुठेतरी माझी हिंमत वाढली आणि माझ्यासमोर एक नवीन शब्द आला, Niche. माझ्या मराठी माध्यमात शिकलेल्या या बुद्धीला Niche हा जडदार शब्द प्रोसेस करायला एक बराच वेळ गेला. Niche, एक ठराविक विषय निवडून त्याविषयी बोलणं किंवा त्याविषयी सांगणं, हे असं झालं की जसं रोजच्या आयुष्यात एकाच चवीचं अन्न खाणं. मला रस्ता सुद्धा वळणावळणाचा लागतो, मला जमणार आहे? <laughs> खूप बोर आहे. पुढे आणखी प्रयत्न सुरू केले आणि ते चार चौघांना आवडले, पण त्यातून एक प्रश्न माझ्या समोर आला, तुझ्या व्हिडिओचं Niche काय? हा माझ्यासमोर पण एक प्रश्न होता, माझ्या व्हिडिओचं Niche काय? त्या सगळ्यांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा आपल्या आयुष्यात रंग भरणारे क्षण, भेटणारी माणसं, वेगवेगळी ठिकाणं, ह्या सगळ्यांच्या गप्पाटप्पा हाच माझा Niche आहे. अमुक ठिकाणी जा, अमुक ठिकाणी राहा, हे खा, ते खा, हे फिरा, त्यापेक्षा एखाद्या ठिकाणाला भेट दिल्यावर मला काय वाटलं किंवा कुठल्या क्षणाने मला आनंद दिला किंवा कुठल्या क्षणाने मला अनुभव शिकवला, कुठले किस्से हे माझ्या मनात आठवण म्हणून घर करू पाहतायत, ह्या सगळ्यांच्या गप्पा टप्पा आपण इकडे करणार आहोत. जर उत्सुक असाल तर चला माझ्यासोबत ह्या प्रवासाला आणि उर्वरितांना टाटा.